शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. शेतकरी मित्रांनो, दोन दिवसापासून अ, अ, घनसावंगी तालुक्यामध्ये अ, चांगला दमदार पाऊस झाला. त्यामुळे नदी नाल्याला पूर आलेत आणि अक्षरशः शेतकऱ्यामध्ये समाधानाचं वातावरण आहे. कारण की अ, दोन महिन्यापासून पाऊस नसल्यामुळे शेतकरी चिंतित होतो. त्या अ, त्याविषयी आपण सविस्तर एक दोन शेतकऱ्याच्या अ, संदर्भात अ, थोडक्यात मनोगत आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकला आहे. पण आता पाऊस झाला आहे, शेतकरी समाधान वातावरण आहे. शेतकरी आता अ, नक्कीच शेतीच्या कामाला उभारीने कामाला लागला आहे. तर आपण अ, आज आहोत अ, घोणशी खुर्द या शिवारात आणि या शिवारात मी सातत्याने सांगतो की हा अ, एकदम कोरडवाहू पट्टा आहे. या भागामध्ये फक्त शेततळे आणि अ, पावसावर शेतकरी जास्त अवलंबून असल्यामुळे आपण या भागामध्ये सातत्याने संपर्कात आहोत. तर आजसुद्धा अ, अतिशय चांगलं वातावरण आहे. एक शेतकरी सोबत आहे थोरात म्हणून आपल्यासोबत. तर आज आपण थोडक्यात जाणून घेऊया त्यांच्याकडून. अ, म, थोरात, मला हे सांगा, पाऊस चांगला झाला का बरं?
झाला आहे.
हां हां बरं, किती दिवस पाऊस नव्हता पाठीमागच्या महिन्या अ, अगोदर?
समज दोन महिने होत नव्हता दोन महिने.
बरं बरं बरं. आता कसं वातावरण म्हणजे काय काय आहे शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे सध्या पाऊस झाल्यामुळे?
बरं आहे आता. असं काय मग खुश आहे ते सध्या.
हां हां.
सध्या सध्या बरं चांगले आहे.
बरं बरं. किती सरकी बरं सध्या तुमच्याकडे?
आहे थोडी थोडी एक एकर आहे.
किती किती एकर आहे? एक एकर आहे. बरं बरं. आता कसं काय बरं पाऊस झाला, अ, सगळे शेतकरी कामाला लागले.
बरं आहे. हो.
अ, काय व- पाठीमागच्या दिवसामध्ये शेतकरी चिंतेत होते अ, पाऊस नसल्यामुळे, पण आता शेतकरी समाधानाचं वातावरण आहे शेतकऱ्यामध्ये. अ, क कसं वाटतं बरं तुम्हाला पावसा पावसाबद्दल म्हणजे?
आता काय पाऊस पडल्यापासून थोडं बरं वाटत आहे थोडं.
हां हां. शे सगळे शेतकरी कामाला लागले.
हां, खत टाकतात कुणी, फवारले.
हां हां. बरं. हां. आणि अ, या भागामध्ये प्रामुख्याने अ, म, कोरडवाहू पिके जास्त घेतली जातात आहे का नाही?
हां.
हां, म्हणजे अ, ब- बागायती शेती नाही, कमी आहे.
बागाशी सध्या नाही.
हं, हं. तर अ, म, अजूक अ, ब- पाऊस पडो आणि अ, पावसाने शेतकऱ्याचं पीक जोमाने येवो हीच अपेक्षा आहे. धन्यवाद थोरात तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर बोलल्याबद्दल धन्यवाद.